नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा 5व्या दिवशी समारोप झाला. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही मान्यवरांनी जरांगे यांची अखेर भेट घेतली आणि ज्या काही त्यांच्या मागण्या होत्या 8-7, त्यापैकी 6-7 मागण्यांची पूर्तता केली गेली असून काही मागण्या ह्या 2 महिन्याच्या अंतराने किंवा 2 ते 2.5 महिन्यात त्यासाठी वेळ मागून शेवटी जरांगेंच्या तोंडूनच मी उपोषण सोडू काय अशा पद्धतीची घोषणा उपस्थितांसमोर करवून शेवटी उपस्थितांनी सांगितलं की हो, म्हणून जरांगे पाटलांनी उपोषण लिंबू सरबत घेऊन सोडलं. म्हणजे आता यावर अनेक उलटसुलट चर्चा येत आहेत की 5 दिवस मनोज जरांगेंनी आंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत जे काही रान उठवलं आणि राज्यातील तमाम मराठा बांधव हे मुंबईकडे वळवले, आझाद मैदानावर वळवले आणि ज्यामुळे 5 दिवस मुंबईचा श्वास रोखला गेला, सरकारचा श्वास रोखला गेला, न्यायालयीन यंत्रणा अगदी मेटाकुटी झाली. शेवटी न्यायालयाने सरकारला आणि आयोजकांना धारेवर धरलं आणि मुंबईकरांच्या सुरक्षेसाठी म्हणून आता या उपोषणाची तात्काळ सांगता करा असे निर्देश सरकारला दिल्यावेळी शेवटी सरकारचीच पाचावर धारण बसली. आणि मग नंतर उपसमितीच्या वतीने मान्यवर जरांगेंकडे गेले आणि त्यांच्याशी साधक बाधक चर्चा करून काल उपोषण सुटलं. आणि त्यामुळे लागलीच मुंबईमध्ये आणि आझाद मैदान परिसरात अगदी पोत्याने गुलाल उधळत मराठा आंदोलकांनी आनंदोत्सव साजरा केला आणि लागलीच आपला सर्व लवाजमा घेत ते आपापल्या गावाकडे परतले. आज माझ्या माहितीप्रमाणे जवळपास मुंबईमध्ये क्वचितच कुठं मराठा बांधव असेल, कारण घरातून दारातून 7-8 दिवसापासून निघलेले सर्व मराठा बांधव आपल्या परिवारामध्ये मुलाबाळांमध्ये पोहोचलेले. मंडळी, यावर काही प्रतिक्रिया उमटत असताना असं वाटतं की याही वेळेस मनोज जरांगेंची सरकारने फसवणूक केली काय असं वाटते.
पहिल्या आंदोलनात गेल्या वर्षात राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी मुंबई बाहेरच जरांगेंच्या आंदोलनामध्ये स्वतः सहभागी होऊन मी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी वचनबद्ध आहे आणि त्यासाठी म्हणून तेव्हासुद्धा गुलाल उधळला होता, पण त्या गुलालातूनही काहीच निघालेलं नाही. त्यामुळे शेवटी शेवटी आता कालपर्यंत मराठा आंदोलकांना मुंबई गाठावी लागली, आझाद मैदान गाठावं लागलं. आणि अशा परिस्थितीत कालसुद्धा त्यांची फसवणूक झाल्याचा स्पष्ट आरोप योगेश केदार हे जरांगेंचे वकील यांनीच केलेला आहे. योगेश केदार यांनी समाज माध्यमांवर काही प्रतिक्रिया देताना सांगितलं की मी मनोजदादा जरांगेंचा अत्यंत जवळचा सहकारी आहे. दादांची जेवढी काही कागदपत्र असतात, जेवढी माहिती असते ती माहिती दादा माझ्याकडून विचारपूस करतात आणि मला त्यावर संपूर्ण अभ्यास करून दादांना ते त्यात काय आहे हे सांगावं लागते. म्हणून हा जो GR उपोषण सोडायच्या वेळेस आलेल्या मंडळींनी जो GR आणला होता तो GR या योगेश केदार यांच्याकडे मनोजदादांनी पहिल्यांदा दिला आणि त्यांनी सांगितले की हे वाचून पहा आणि याच्यामध्ये आपल्याला खरोखरच उपोषण सोडायला किंवा आपल्या मागण्या मंजूर यातून होत आहेत की नाही हे पहा, कारण उद्या न्यायालयात जर काही कोणी विरोधात गेलं तर तिथे आपल्याला अडचण आली नाही पाहिजे, आपल्या मराठ्यांच्या मुलाबाळांना भविष्यात आगामी काळात अडचण आली नाही पाहिजे आणि हे कायमचं एक आरक्षण या समाजाला भेटलं पाहिजे. यासाठी म्हणून या GRचं वाचन करण्यासाठी म्हणून या योगेश केदारांकडे ते दिली होती. आणि योगेश केदार ते वाचत असताना त्यामध्ये बऱ्याचशा त्रुट्या ह्या योगेश केदारांच्या लक्षात आल्या आणि त्या लागलीच त्यांनी मनोजदादा जरांगेंच्या कानावर सुद्धा घातलं. पण तोपर्यंत अनेकांनी जरांगेंना विळखा घातला होता आणि पाचवा दिवस ताण भूक सोडून पाणी सोडून जरांगे तिथं उपोषणा करतायत आणि प्रकृती आता खालावत असल्यामुळे निश्चितच आंदोलकांमध्ये सुद्धा आणि शासन प्रशासनामध्ये सुद्धा खळबळ निर्माण झाल्यामुळे आता हे आंदोलन कसं तरी कुठेतरी सोडल्या गेलं पाहिजे, उपोषण सोडल्या गेलं पाहिजे असा काहींचा कयास तिथं झाला. आणि त्यामुळे या केदार यांनी काही जे माहिती सांगितली, केदार यांनी, योगेश केदार यांनी ती माहिती न ऐकता मनोज जरांगेंना त्या ठिकाणी सरबत देऊन त्यांचं ते उपोषण सोडावं लागलं. आता त्यावर अनेक प्रकारच्या त्रुट्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आगामी काळामध्ये हा GR किंवा हे जे काही माहिती दिली गेली किंवा ज्या शब्दावर विश्वास ठेवून मनोज जरांगेंनी आपलं हे एवढं मोठं तीव्र आंदोलन मागं घेतलं, त्यामुळे याच्यातसुद्धा काहीतरी विश्वासघात झालेला आहे असंच या केदारांना म्हणायचं आहे. त्यामुळे आगामी काळात पुन्हा एकदा मनोज जरांगेंना याच कामासाठी म्हणून पुन्हा एकदा या सरकारला वेठी धरावं लागेल. तसं जरांगेंनी उपोषण सोडता त्यावेळेस हा सुद्धा इशारा दिलेला आहे सरकारला की याच्यात जर सरकारने काही खोट केली असेल तर मी मंत्र्यांना गावात फिरू देणार नाही, त्यांची गय करणार नाही, असा सज्जड दमसुद्धा त्या उपोषण मंडपाच्या स्थळी जरांगेंनी दिलेला आहे. त्यामुळे हा दिलेला त्यांचा दम आणि योगेश केदार यांनी सांगितलेली माहिती यामुळे निश्चितच मराठा आरक्षण उपसमितीच्या नेत्यांनी जे या ठिकाणी शिष्टाई केली ती शिष्टाई आगामी काळामध्ये उघड होईल आणि त्याच्यातून ह्यांनीसुद्धा यावेळेस आपली फसवणूक केली. एकेकाळी एकनाथ शिंदेंनी केली तर दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारात असलेल्या उपसमितीच्या नेत्यांनी केली, हे सुद्धा उघड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावर पुन्हा एकदा मराठा आंदोलकांना हीच न्यायालयीन लढाई किंवा याच पद्धतीचा लढा उभारावा लागेल असं या सर्व चर्चेवरून दिसते. मंडळी, कालपासून या अनुषंगानं जी माहिती आपण घेत गेलो त्याच्यातली महत्त्वाची माहिती आपल्याला जी आलेली आहे त्यामुळे ती तुमच्यासमोर सांगावं असं मला वाटलं, म्हणून मी हे माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.